नमस्कार मी संकेत देशपांडे टॉप न्यूज मराठी मध्ये आपलं स्वागत साताऱ्यातील धीरज ढाणे नावाच्या व्यक्तीच्या खुनाची सुपारी घेतल्याप्रकरणी इसलकरंजीतील जर्मनी गँगच्या सातारा पोलिसांनी मुसक्या आवळत सात जणांना बेड्या ठोकल्या या जर्मनी गँगनं इसलकरंजीतही धुमाकूळ घातल्यानंतर आता साताऱ्यातही ही गँग पुन्हा ऍक्टिव्ह होताना दिसत आहे याच पार्श्वभूमीवर सात जणांना बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आलंय सातारा पोलिसांनी दरोड्याच्या संशयातून अटक केलेल्या आरोपींकडून खुनाच्या उलगडा झाला आहे काही दिवसांपूर्वी वैयक्तिक वादातून धीरज ठाणे या व्यक्तीला मारण्याची सुपारी देण्यात आली होती आरोपी पोलिसांना सापडूच नयेत यासाठी साताऱ्यातील गुन्हेगारांना सुपारी न देता चक्क मधील कुख्यात जर्मनी गँगच्या गुन्हेगारांना ही सुपारी देण्यात आली होती विशेष म्हणजे या खुनाच्या कटातील मुख्य सूत्रधार हा माजी नगरसेवक वसंत नेवे यांचा मुलगा निलेश नेवे असल्याचं उघड झालंय निलेशने धीरजला ला मारण्यासाठी तब्बल वीस लाखांची सुपारी दिली होती दरम्यान या प्रकरणात आता इस्सलकरंजे आणि साताऱ्यातून एकूण सात जणांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून दोन पिस्तूल कोयते हो जिवंत काडतुस असा एकूण पाच लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय या प्रकरणाची सविस्तर माहिती पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिली आहे एक महत्त्वाचं डिटेक्शन सातारामध्ये झालेलं आहे याच्यामध्ये सा सातारा गुन्हे शाखा स्थानिक गुन्हे शाखा त्याचबरोबर सातारा पोलीस स्टेशन यांचे सर्व अधिकारी देवकर साहेब म्हसके साहेब त्यांच्यासोबत सर्व टीम त्याचबरोबर ॲडिशनल एस पी डॉक्टर वैशाली कळुकर मॅडम यांनी सगळ्यांनी खूप चांगली कामगिरी त्या ठिकाणी केलेली आहे याच्यामध्ये सुरुवातीला आपल्या काही लोकांवर संशय होता की ते दरोडा करण्याच्या हेतूने सातारामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे त्या लोकांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे दोन वेपन त्यांच्याकडे पाच बोगळ्या आणि चार जिवंतराव असे त्यांच्याकडे सापडलेला होता सुरुवातीला त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला की ते दरवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत परंतु त्यांच्याकडनं जेव्हा आपण इंट्रोगेशन करायला लागलो तर आपल्याकडे जी माहिती होती सातारामध्ये की कुणीतरी प्रवेश केलेला एका व्यक्तीला स्पेशल व्यक्तीला मारण्याचा उद्देश होते ती त्याच्यामध्ये खरी ठरणे आणि ह्या लोकांनी कट रचला होता याच्यामध्ये वीस नोव्हेंबर रोजी काही लोकांमध्ये शाहूकुरीच्या अंडर भांडण चाललं होते त्याच्यामध्ये गुन्हा देखील दाखल आहे त्याचे वडलाला याच्यामध्ये लागलेला होता हा राग मनात धरून वसंत लेवे नावाच्या आरोपीने वसंत कलेक्शन निलेश लेवे नावाच्या आरोपीने त्याच्यामध्ये ह्या एका ह्या जे आरोपी सगळे याने एकत्रित आणून जो व्यक्ती आहे धीरज धुणे धीरज धाने याला मारण्यासाठी त्यांना प्रवृत्त केला होता आणि सगळे हा कट रचला होता सगळे आरोपी आता आपल्या ताब्यात आहेत एकूण सात आरोपी आपल्या ताब्यात आहेत एक आरोपी मात्र फरार आहे त्याला लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेणार आहे आज मान्य कोर्टाच्या समोर आलं आम्ही हजर करू त्यांची पी सी त्या सुपारी देण्यात आलेली काय काय माहिती त्याच्यात किती रुपये दिल्या देणार सुरुवातीला वीस लाख रुपयाच्या यांच्या बाबती यांच्यामध्ये ठरला होता त्याच्यामध्ये दोन लाख रुपये त्याने जागेवर दिले होते असं प्रथम दर्शनी दिसतंय परंतु याच्यात बरेच गोष्टी आहेत जे अजून तपासमध्ये समोर येणं बाकी आहे ते आम्ही आता प्रयत्न करतो आहे की पुढच्या जे रिमांड आहे त्या रिमांडमध्ये सगळ्या गोष्टी आम्ही समोर आणण्याचा प्रयत्न करणार आहे टोटली तो, किती आरोपी पाहत आहे आता एकच आरोपी याच्यामध्ये बरा आहे जो आता प्रत्युतीने दिसतोय परंतु अजून आरोपींची संख्या वाढू शकते अजून याच्यामध्ये आरोपी असू शकतात सगळ्यांचा शोध घेऊन हो, एक नोन आरोपी आहे आणि इतर जर काही अन्य आरोपी असतील तर सगळ्यांना ताब्यात घेऊन आम्ही गुन्हामध्ये त्यांचा समावेश करणार आहे